शक्तिपीठ महामार्ग हा वेगानं पुढे नेण्याच्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असताना 13 गावातल्या शेतकऱ्यांनी या महामार्गासाठी जमिनी द्यायला नकार दिलेला आहे. बागायती शेतीचं नुकसान स्वीकारून जमीन देणार नाही अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे. तपशील Hingoli परिसरातून आपल्या समोर आहे आणि चित्रांमध्ये आपल्याला ऊसाची शेती महामार्गाच्या साठी अधिग्रहित केली जाईल, म्हणजे जिथे ऊस पिकतो त्या उत्तम प्रतीच्या सुपीक जमिनीचा महामार्गासाठी वापर करण्याचा प्रस्ताव असल्याच्या विरोधात आंदोलन करणारे शेतकरी दिसतायत. हिंगोलीतली ही दृश्य आहेत. शक्तिपीठ महामार्गाला यामुळे होणारा विरोध आपल्याला चित्रांमध्ये दिसू शकतो. कळमनुरी, वसमत या तालुक्यांमध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात भूमिका घेतली जाते. आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी याचा आढावा घेतलाय.
Hingoli जिल्ह्यातल्या वसमत आणि कळमनुरी मार्गावरून हा शक्तिपीठ मार्ग जे आहे ते जात आहे आणि त्याचाच मोठा जे विरोध आहे ते आता वसमत तालुक्यातील राजापूर असेल, बाभुळगाव असेल या परिसरातील संपूर्ण 13 गावातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. कारण की याच तालुक्यामध्ये हळद, कापूस आणि ऊस असा या तिन्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतली जाते. त्यामुळं याच परिसरातील जे शेती आहे ते या ठिकाणी नुकसान होणार आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, आपण सांगा की या ठिकाणी कशा पद्धतीचा या ठिकाणी विरोध आहे?
प्रस्थापित शक्तिपीठ महामार्ग हा Hingoli जिल्ह्यातून जात आहे व मी तेथील बाधित शेतकरी आहे. हा महामार्ग जर शासन स्तरावर जर पेटण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही आमच्या जमिनी हा अजिबात देणार नाहीत. वाटेल तर इथं काही बी होऊ शकते, कारण की इथली जमीन ही अतिशय सुपीक आहे. ऊस, केळी आणि हळद हे प्रमुख पिकं घेतले जातात.
आपण पाहिलं की आणखीन काही शेतकरी आहेत. दादा, तुम्ही मला सांगा की शक्तिपीठाचा विरोध नेमका कसा होतोय, तुम्ही काय प्रक्रिया केली?
शक्तिपीठ विरोध म्हणजे आम्ही तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील, आमदार असतील, या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. एकदा नाही तर दोनदा दिले आहेत. याच्या अगोदर आम्ही तहसीलदार साहेबांना हरकत सुद्धा दिलेली आहेत. त्या हरकतीवर आमची कुठल्याही प्रकारची सुनावणी वगैरे काहीच झालेली नसून पुन्हा हा शक्तिपीठ महामार्ग करण्याचा घाट आज मुख्यमंत्री साहेबांनी घातलेला आहे. तरी आम्ही सुरुवातीपासून या शक्तिपीठाला विरोधच आहे, कारण इथल्या ज्या जमिनी आहेत त्या सुपीक आहेत. हळद, ऊस, केळीचा पट्टा आहे, दोन धरणाचं पाणी या जमिनीला येतं. त्याच्यामुळं हा शक्तिपीठ आम्ही होत देणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची जी मोजणी असती ती मोजणीसुद्धा आम्ही होत देणार नाही.
श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.